डिसेंबर 2022मध्ये सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजची स्थापना झाली. तेव्हापासून ते आतापर्यंत सुवर्ण खान्देश लाईव्ह न्यूजच्या वतीने स्थानिक राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषीविषयक अशा अत्यंत महत्त्वाच्या विषयावर अत्यंत जबाबदारीने वार्तांकन केलं जात आहे. मागच्या वर्षी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक पार पडल्या. यामध्येही आमच्या प्रतिनिधींनी स्थानिक मुद्द्यांना केंद्रस्थानी ठेवत नेत्यांच्या मुलाखतींसोबतच जनतेच्या मनात नेमकं काय आहे, त्यांच्या अपेक्षा नेमक्या काय आहेत हे सर्व जाणून घेण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्रात महिला सुरक्षा हा एक अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. या विषयावर मागच्या वर्षी नवरात्रीमध्ये आमच्या टीमच्या वतीने महिला सुरक्षा ही थीम घेऊन महाराष्ट्राच्या नवदुर्गा या नावाने विशेष कार्यक्रम घेण्यात आला. यामध्ये भारतातील अत्यंत ज्येष्ठ गायिका पद्मश्री अनुराधा पौडवाल, ऑलिम्पिक प्लेयर माजी नेमबाजपटू अंजली भागवत, खान्देश कन्या आणि सध्या अमेरिकेच्या नासामधील एरोस्पेस इंजिनियर अनिमा पाटील साबळे, खान्देश कन्या आणि सध्या गुजरातमधील लिंबायतच्या 3 वेळच्या आमदार संगीताताई पाटील, माजी पोलीस महासंचालिका IPS अधिकारी डॉक्टर मीरा चड्डा बोरवणकर, जळगावच्या माजी जिल्हाधिकारी आणि सध्या महामुंबई मेट्रोच्या मॅनेजिंग डायरेक्टर रुबल अग्रवाल, महाराष्ट्रात ज्यांचं नाव अत्यंत आदरानं घेतलं जातं अशा ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या पद्मश्री डॉक्टर राणी बंग, महान समाजसुधारक साने गुरुजी यांच्या जीवनावर आधारित श्यामची आई फेम चित्रपटातील मराठी अभिनेत्री गौरी देशपांडे, यासोबतच सिंगापूरसारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावर मानसोपचार तज्ज्ञ म्हणून कार्य केलेल्या आणि सध्या जळगावातील मुठे हॉस्पिटल येथे कन्सल्टंट सायकॅट्रिस्ट म्हणून कार्यरत असलेल्या डॉक्टर विजयश्री मुठे या सर्वांना आमंत्रित करण्यात आलं. यावेळी या सर्व मान्यवर महिलांनी महिला सुरक्षेवर अत्यंत परखडपणे महत्त्वाची अशी मतं मांडली. आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे मागच्या वर्षी सप्टेंबर महिन्यात पाचोरा तालुक्यातील जवळपास 15 गावांमध्ये विजेची समस्या जाणवत होती. लोडशेडिंगमुळे नागरिक त्रस्त झाले होते. अशा परिस्थितीत सुवर्ण खान्देशच्या टीमने माननीय जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्यासमोर हा मुद्दा मांडल्यावर जिल्हाधिकारी महोदयांनी यावर तत्काळ कार्यवाही केली आणि त्यानंतर लोडशेडिंग बंद झाली. अशाच प्रकारे डिसेंबर महिन्यात एकाच आठवड्यात वेगवेगळ्या अपघातात जवळपास 6 जणांचा मृत्यू झाला. जळगाव जिल्ह्यातील हाही अत्यंत गंभीर विषय आमच्या टीमने माननीय जिल्हाधिकारी साहेबांसमोर मांडल्यावर जिल्हा प्रशासनाच्या वतीने त्या दृष्टीनेही महत्त्वाची पावले उचलण्यात आली. यासोबतच सुवर्ण खान्देशच्या वतीने जनहिताच्या मुद्द्यांवर विशेष मुलाखती घेतल्या जातात. यामध्ये आतापर्यंत माजी IAS अधिकारी पूजा खेडकर प्रकरण समोर आणणारे ज्येष्ठ माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार, माजी सनदी अधिकारी अरुण भाटिया, जपानमधील मराठमोळे आमदार योगेंद्र पुराणिक, आपल्या ग्रामपंचायतीला राष्ट्रीय पुरस्कार मिळवून देणाऱ्या भंडारा जिल्ह्यातील बेला ग्रामपंचायतीच्या सरपंच शारदा गायधने, माजी परराष्ट्र सचिव डॉक्टर ज्ञानेश्वर मुळे, महात्मा गांधी यांचे पणतू तुषार गांधी, ओसाड आदिवासी पाड्याचं ज्यांनी नंदनवन केलं असे खानदेशातील धुळे जिल्ह्यातील पद्मश्री चैत्राम पवार, भारताला विश्वचषक जिंकून देणाऱ्या महिला खो खो संघाची कर्णधार प्रियंका इंगळे आणि पुरुष खो खो संघाचा कर्णधार प्रतीक वायकर, तसेच सोशल मीडिया क्राईम आणि तरुणाई या विषयावर जळगाव जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वर रेड्डी यांसह सर्व मान्यवरांच्या विशेष मुलाखती घेण्यात आल्या आहेत. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीनंतर विशेषतः जळगाव, धुळे आणि नंदुरबार म्हणजे आपल्या खानदेशातील प्रश्नांना केंद्रस्थानी ठेवत सुवर्ण खानदेशच्या टीमने नागपूर येथे झालेल्या हिवाळी अधिवेशनात खानदेशातील आमदारांशी संवाद साधला. यामध्ये जळगाव जिल्ह्यातील माजी मंत्री आणि विद्यमान आमदार अनिल पाटील, आमदार चंद्रकांत सोनवणे, राजूमामा भोळे, अमोल जावळे, अमोल पाटील, धुळे जिल्ह्यातील आमदार आणि विद्यमान कॅबिनेट मंत्री जयकुमार रावल, आमदार अनुप भैया अग्रवाल, रामदादा भदाणे, नंदुरबार जिल्ह्यातील आमदार राजेश पाडवी आणि आमशा पाडवी यासह सर्व लोकप्रतिनिधींसोबत विशेष संवाद साधत खानदेशातील प्रश्नांवर चर्चा केली. इतकंच नव्हे तर शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असणाऱ्या नारपार गिरणा प्रकल्पासाठी पाठपुरावा करत असलेले ॲडव्होकेट विश्वासराव भोसले यांची थेट गिरणा नदीतून मुलाखत घेत सुवर्ण खानदेशच्या टीमने नारपार गिरणा प्रकल्पासाठी सातत्यानं पाठपुरावा केला. यामध्ये उन्मेष पाटील यांचीही सुवर्ण खानदेशच्या टीमने विशेष मुलाखत घेतली. मागच्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. त्यावेळी उपमुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस यांनी नारपारला मंजुरी दिली जात असल्याची घोषणा केली आणि त्याच दिवशी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत या प्रकल्पाला मान्यता देण्यात आली. आता सध्या या प्रकल्पासाठी 3800 कोटी रुपयांचं टेंडर निघालंय. दुर्दैवाने मागच्या महिन्यात पाचोरा तालुक्यातील परधाडेजवळ भीषण रेल्वे अपघात झाला. या अपघातात 13 जणांचा मृत्यू झाला. या अपघाताचे वार्तांकन करत असताना आमच्या एका व्हिडिओला तब्बल 48 लाख लोकांनी पाहिला. यासारख्या अनेक विषयांवर सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूजच्या टीमच्या वतीने सर्वसामान्य नागरिक, तरुणाई, शेतकरी या सर्वांना केंद्रस्थानी ठेवत कार्य केलं जात आहे आणि आगामी काळातही आम्ही असेच कार्य करत राहू. फक्त आमच्या या कार्याला प्रेक्षक म्हणून आपल्या सर्वांचं प्रेम हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि तुमचं हे प्रेम आणि पाठबळ आम्हाला मिळत राहील अशी आशा आम्ही व्यक्त करतो. धन्यवाद.